धनंजय मुंडे सारखं नेतृत्व ज्यांच्या मुखात सरस्वती आहे आणि या राज्याला हलवून टाकण्याची ताकद आहे, अशा नेतृत्वाला संपवण्याचं काम आज या राज्यामध्ये काही मंडळी करत आहे. धनुभाऊ हे राज्यातील सर्व तरुणांची बाजू घेऊन विशेषतः आपल्या समाजातील प्रत्येक माणसाला कुणी रात्री बेरात्री दोनला फोन करा, तीनला फोन करा, धनंजय मुंडे साहेब तत्पर असतात. आता आज या ठिकाणी वंजारी समाजाचा मेळावा डॉक्टर अमोल गित्ते, धनराजजी गुट्टे आणि त्यांच्या सर्व टीमनी आयोजित केलेला आहे. या मेळाव्याचे कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे सासरे, ताई म्हणू सासरे नाही चालेल ताई, माझे सासरे डॉक्टर तात्यारावजी लहाने, महाराष्ट्र राज्याची बुलंद तोफ, या राज्याचे माजी समाज कल्याण तसेच माजी कृषी मंत्री, युवकांची धडकन माझे बंधू सन्माननीय धनंजयजी मुंडे साहेब, मंचावर उपस्थित सर्व गुरुवर्य हबप राधाताई सानप, सर्व सन्माननीय मंच समोर बसलेली सर्व वडीलधारी मंडळी, आमच्या माता भगिनी, तरुण मित्रांनो, या ठिकाणी अनेकांनी आपले विचार व्यक्त करताना एक गोष्ट प्रामुख्याने सांगितली की हा समाज शिक्षणामुळे पुढे आलेला आहे. आपल्या समाजाचं दैवत संत भगवान बाबा यांनी सदैव आपल्या कीर्तनामध्ये, प्रवचनामध्ये सांगितलेलं आहे, एक एकर विका पण आपल्या लेकराला शिकवा, आणि आपलं आपली लेकरं शिकली म्हणून आज या ठिकाणी गडचिरोलीपासून आमचे भडांगे साहेब आलेत गडचिरोलीचे, ते राज्यातील कानाकोपऱ्यातून आपण सर्व समाज बांधव या ठिकाणी जमलेला आहात. आता ताईंनी सांगितलं समाजाला पुढे न्यायचं म्हटलं तर आज समाजाचं नेतृत्व या राज्यामध्ये असणं गरजेचं आहे. आज या महाराष्ट्र राज्यामध्ये धनंजय मुंडे सारखं नेतृत्व ज्यांच्या मुखात सरस्वती आहे आणि या राज्याला हलवून टाकण्याची ताकद आहे, अशा नेतृत्वाला संपवण्याचं काम आज या राज्यामध्ये काही मंडळी करत आहे. परंतु तुम्हाला मला खात्री आहे की आज धनुभाऊ ही राज्यातील सर्व तरुणांची बाजू घेऊन विशेषतः आपल्या समाजातील प्रत्येक माणसाला कुणी रात्री बेरात्री दोनला फोन करा, तीनला फोन करा, धनंजय मुंडे साहेब तत्पर असतात. आता या ठिकाणी अनेकांनी सांगितलं, धनाजींनी सांगितलं वाटतं की या मुंबई शहरामध्ये हजारो टॅक्सी भग जय भगवान नावानं फिरताना आमची मान उंचावली जाते, परंतु हा समाज कष्टकरी आहे. या समाजातील शेतकरी असेल, शेतमजूर असेल, नोकरदार असेल, हा स्वतःच्या कष्टावर उभा टाकलेला आहे. परंतु काही प्रवृत्ती जाणून बुजून या समाजाला बदनाम करण्याचं काम आज या राज्यामध्ये करतायत. आता त्यांनी सांगितलं बीड जिल्ह्याचं नाव घेतलं. मी परवा तुम्हाला उदाहरण सांगतो, एक मी बीडला पुण्याला गेलो होतो आणि टॅक्सीवाला होता मराठवाड्यातला. मी म्हटलं बेटा तू तुझ्या भाषेवरून दिसतो मराठवाड्यातला. हो म्हणला. ते म्हणला तुम्ही कुठे बीडचे? ते म्हणला का? मी म्हणलं काय झालं? मला इंडिकेटर लागलं. याचा अर्थ मला सांगा तुम्ही की समाजाला बदनाम करण्याचं काम या राज्यामध्ये काही मंडळी जाणून करतायत. आणि माझी टी व्हीवाल्या विनंती आहे, मी परवा यवतमाळला गेलो होतो, तुम्ही जर यवतमाळमध्ये पाहिलं, तुम्ही रेकॉर्ड चेक करा, या ठिकाणी काही पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी बसलेले आहेत, सगळ्यात जास्त खून कुठे झाले असतील वर्षभरात तर यवतमाळमध्ये झालेत. परंतु फक्त बीड जिल्ह्याला बदनाम करण्याचं काम काही मंडळी करतायत. माझी नम्र विनंती आहे की हा समाज, आमचा समाज कष्टातून पुढे आलेला आहे. आज यू पी एस सी चं नाव घ्यायचं म्हटलं, मला आठवतंय माझ्या लहानपणी माझ्या अंबाजोगाई शहरातला एक I P S अधिकारी झाला होता सर्वोदय. पण आज दरवर्षी जर तुम्ही बॅच पाहिली तर कमीत कमी पाच सहा विद्यार्थी आपल्या समाजाचे यू पी एस सी मध्ये त्यांचं सिलेक्शन होतं, ते स्वतःच्या कष्टाच्या बळावर, स्वतःच्या बुद्धिमत्तेच्या बळावर, स्वतः जिद्दीच्या बळावर. म्हणून माझी या प्रसंगी मी फार वेळ घेत नाही. आज अत्यंत चांगली मिटिंग या ठिकाणी आपण आयोजित केली. मागच्या महिन्यामध्ये तेलंगणामध्ये एक मिटिंग झाली होती, त्या मिटिंगला मी गेलो होतो. या इथले बरेच जण त्या मिटिंगला होते, राहुल तुम्ही होते वाटतं.
अण्णा होते. तेलंगणामध्ये पण एक चांगली मिटिंग समाजाची त्या ठिकाणी अधिवेशन आयोजित केलं गेलं. ही गोष्ट करणं गरजेचं आहे, कारण समाज आज आपल्या समाजातला नेता, आपल्या समाजातला एखादा कार्यकर्ता हा चांगला असल्याशिवाय या ठिकाणी धनराज होता, डॉक्टर अमोल गित्ते होते म्हणून हे सगळं आयोजित करण्यात आलं. त्यांची टीम आहे, हे दोघं नसतील त्यांची टीम पूर्ण असेल. अशा प्रकारचे कार्यक्रम राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये घेणं गरजेचं आहे, कारण ज्यामुळं समाज जागृत झाला पाहिजे आणि समाजात समाजासाठी चांगली काम करणारी मंडळी सुद्धा तयार झाली पाहिजे. म्हणून या प्रसंगी जास्त वेळ घेत नाही. धनराजने जे काही गोष्टी या ठिकाणी मांडलेल्या आहेत त्याकरता निश्चितच आम्ही सर्वजण, धनुभाऊ तर सभागृहात आहेत, परंतु आम्ही सर्वजण त्यासाठी निश्चित प्रयत्न करू. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.